जय शिवराय. सर्वच जाती धर्मांच्यासाठी मी काम केलेलं आहे, फक्त मराठ्यांच्यासाठी नाही. जातीचे प्रमाणपत्र राजपूत लोकांना 4000 मिळवून दिले, ठाकरांना 4000 मिळवून दिले, कोळ्यांना मिळवून दिले, तिलमरी समाजाला मिळवून दिले. हे सगळं काम करत असताना मग मी माझ्या मराठा समाजाचं काम केलं आणि मराठा समाजासाठी तर अक्षरशः राजीनामा देऊन आज रस्त्यावर यायची वेळ माझ्यावरती आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मॅनेज करायला निघालेले पुढारी सुद्धा फेल करून टाकले. मी एकच म्हटलं, मी संपलो तर चालेल, पण मॅनेज नाही होणार. मराठा तितुका मिळवावा आणि मराठा आरक्षण दिल्लीत मिळवायचंच आहे मला, या धाडसाने मी उभा आहे. अशा परिस्थितीमध्ये काही माणसं, काही माकडं ही आमचे नातेवाईक आहेत, आमचे दारूचे व्यवसाय आहेत, आमचे पैसे आहेत, हे आहेत, ते आहेत, म्हणून भुमरेंच्या आणि खैरेंच्या आणि इम्तियाज जलीलांच्या नादाला लागताना दिसत आहेत. अरे काय हे, किती थर्ड क्लासपणा! जो माणूस आज संपलाय मराठा समाजासाठी, तुम्ही त्याच्या पाठीशी उभं राहण्याच्या ऐवजी या लोकांच्या पाठीशी उभं राहताय. आणि मग सकल मराठा समाजाचा असा निर्णय झाला आणि तसा निर्णय झाला म्हणताय. कोण म्हणताय? आज आरक्षणासाठी यांचं काय योगदान आहे? भुमरेंचं काय योगदान आहे? खैरेंचं काय योगदान आहे? काय योगदान आहे इम्तियाज जलीलचं? चार भाषा ठोकली म्हणून काय काय झालं? आज हर्षवर्धन जाधव साफ झाला आरक्षणासाठी. आणि तरीही मराठा समाजाची माणसं जर म्हणत असतील काही प्रमाणामध्ये का होईना की नाही नाही नाही, हे आमचे नातेवाईक आहेत, नाही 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 नाही, हे आमच्यासाठी फार चांगले आहेत. अरे म्हणजे आंदोलन मनोज जरांगे पाटील करतात, नाका तोंडातून रक्त येतं, आमच्यासारखे लोक रस्त्यावर येतात, त्याचा काहीच अर्थ नाहीये. आज जरांगेंनी स्पष्ट सांगितलंय की महायुतीही नको आणि महाविकास आघाडीही नको, ज्यांनी आरक्षणासाठी काही केलं त्याच्यासाठी काम करा. मग जाधवांनी आरक्षणासाठी काय करायचं शिल्लक ठेवलंय? याच्या तुलनेमध्ये भुमरेंनी आरक्षणासाठी काय केलंय? याच्या तुलनेमध्ये खैरेंनी आरक्षणासाठी काय केलंय? याच्या तुलनेमध्ये इम्तियाज जलीलनी काय केलंय की ज्याच्या पाठीमागे तुम्ही फिरताय? माझं स्पष्ट मत आहे, जरा जरी मराठा अस्मिता असेल ना तर तुम्ही ठिकाणावर याल आणि टीव्हीला मतदान कराल. आणि जर अस्मिताच गहाण ठेवली तर इथून पुढे सकल मराठा समाज हा शब्द वापरणं बंद करा, कारण की आपल्याला आपल्याच समाजाची अस्मिता नाही तर आपण कोणाला कशाबद्दल बोलायचं? पुन्हा सांगतो.